नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 31 मार्च रोजा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये WD थोडासा पुढे सरकला आहे, मात्र त्याच्या प्रभावामुळे अजून मैदानी जे भाग आहेत या भागामध्ये पावसाचं वातावरण त्या ठिकाणी तयार आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून आपल्या म्हणजे महाराष्ट्र राज्याकडे जो वाऱ्याचे जो प्रभाव आहे तो अजून सातत्याने त्या ठिकाणी येत आहे. तर या फ्लोमुळे Marathwada, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच Vidharbha तील बहुतांश भागामध्ये आज रात्री आणि उद्याच्यालाही या ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण संपूर्ण देशाचा खास करून विचार जर केला तर temperature हे अतिशय सर्वाधिक वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. भरपूर भागामध्ये हीट वेव्ह ही आलेलं आहे. देशातलं सर्वाधिक temperature सध्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. काही भागामध्ये 42 ते 45 डिग्री temperature आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज ही temperature जास्त आहे. ज्या ज्या temperature ज्या वेळेला जास्त असतं, हीटवेव्ह जास्त असते, त्याला अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो सीझन आहे हा हीटवेव्हचा सीझन आहे, मात्र येणाऱ्या महिन्यामध्ये एप्रिलच्या पुढच्या आठवड्यामध्ये जवळपास 6 एप्रिल ते 7 एप्रिललाही परत एकदा Marathwada, vidharbha आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. हा अपडेट जो आहे तो आपण परत नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. आपण जर ढगांची स्थिती सध्या स्थिती जर पाहिली तर सांगलीमधील खानापूर, विटा, याचबरोबर जत, कवठेमहांकाळ आणि बत्तीसशिरा आणि वाळवा, याचबरोबर कोल्हापूरचा हातकणंगले याही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. आज सद्यस्थिती जर पाहिली तर शिराळा, याचबरोबर वाटेगाव, कासेगाव, कराड, टाकवे, पाचुंब्री या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला तिथे पाहायला मिळालेला आहे. बरोबर नाशिकचा पाहिला तर येवला तसेच नाशिकचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Vidharbha चा काय असून विचार केला तर यवतमाळमधील आणि गडचिरोलीचा जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म आज रात्री होण्याची शक्यता आहे. 24 तासांमध्ये राज्यात पावसाचा आपण खास करून जर आपल्या अंदाजानुसार जर विचार जर केला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा हा जो भाग आहे या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म जास्त होण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि हिंगोलीचा भाग काय भाग असेल तसेच परभणीचा पाथरी, परभणी, सोनपेठ, पालम, गंगाखेड हा जो भाग आहे याही भागामध्ये एक दोन ठिकाणी दुपारच्या वेळा 3 ते 4च्या दरम्यान त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. कारण की या ठिकाणी वार्म नाईटचाही डिक्लेरेशन तिथे IMD through गेलेलं आहे, त्यामुळे या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म व हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सांगली, सोलापूर आणि साताऱ्याचा जो भाग आहे पाटण, कराड, मान या भागामध्ये, याचबरोबर सांगलीचा शिराळा, वाळवा, कडेगाव, खानापूर हा जो भाग आहे याही भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हा संपूर्ण vidharbha, याचबरोबर खानदेशमधील जळगाव या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा आज अलर्ट आहे. तसेच Marathwada तील नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा व पुणे आणि अहमदनगरचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट त्या ठिकाणी केला होता आणि आज त्या ठिकाणी सध्या हलक्या स्वरूपाचा पाऊसही त्या ठिकाणी पडत आहे. आपण 31 तारखेचा हवामानाचा अंदाज IMDचा फोरकास्ट जर पाहिला तर सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड हा जो Marathwada चा काय भाग असेल या भागामध्ये हीटवेव्ह असणार आहे आणि वॉर्म नाईट ही असण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी रात्रीचं temperature ही अतिशय जास्त प्रमाणामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Vidharbha मधील अकोला आणि चंद्रपूर हे दोन असे जिल्हे असतील या ठिकाणीही temperature अतिशय जास्त असण्याची शक्यता आहे. अकोल्याचा खास करून विचार करा, अकोला, बुलढाणा या भागामध्ये 43 ते 44 डिग्री temperature जाऊ शकतं. तसेच अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये उद्या लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा त्या ठिकाणी येलो अलर्ट त्या ठिकाणी जारी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.